नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस मार्च दोन हजार चोवीस, वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या तीस बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नोव्हेंबरमधील अवकाळींचे एकशे सदुसष्ट पैकी सहा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. मदत जाहीर होऊन दोन महिने उलटले, वाटपास गती येईना. जून जुलैमधील अतिवृष्टीचे सत्तर टक्के मदत ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सोमवारपासून पडण्यास सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदानाची ई केवायसी केली अशा शेतकऱ्यांचे पैसे काल रात्रीपासून खात्यात पडण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी बघू शकतात, हनुमान बाबासाहेब तारे, माली पाटील, जिल्हा परभणी, तालुका मानवत येथील शेतकऱ्यांच्या खात्यात काल रात्री नऊ हजार नऊशे अठ्ठावीस रुपये जमा झाले आहेत. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. अठरा हजार पाचशे ऐंशी शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज ठरले अपात्र. कुटुंबातील इतर सदस्यांचे संमतीपत्र न जोडल्याने या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगरमधील. वसमत मोंढ्यात हळद अठरा हजार तीनशे रुपये, चार दिवसांमध्ये एक हजार रुपयांची आली भावात तेजी. दुष्काळी अनुदान मिळवणाऱ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली. नाव पाहण्यासाठी तलाठी कार्यालयामध्ये गर्दी जमा झाली. दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन कोटी नव्वद लाख रुपये अनुदान प्राप्त झाले असल्याची माहिती समोर आली. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अठरा महसूल मंडळात दुष्काळांची दुसरी कळ लागू. निवडणुकीचा धुराळा आणि दुष्काळांच्या झळासोबतच छत्रपती संभाजीनगर तालुक्यात अठरा तर सोयगाव तालुक्यात चार अशा अठरा महसूल मंडळामध्ये सुमारे तीनशे साठ गावात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. कापसामध्ये पाचशे रुपयांची घसरण, अमेरिकन मार्केटचा परिणाम, आठ हजार पाचशे रुपयांचा भाव आता सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलवर. सुट्टीच्या दिवशी वीज बिल भरता येणार. चालू आर्थिक वर्ष संपण्यास केवळ आठ ते नऊ दिवस बाकी आहेत, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी देखील तुम्हाला वीज भरता येणार आहे. शेतातील उत्पादनापेक्षा खर्च जास्त, भांडवली आता फिटेना, शेतकऱ्यांची चिंता वाढली. यंदा पिकाला पैसे आणायची तरी कुठून, हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न. मार्च अखेर असल्याने शेतकऱ्यांकडे पीक कर्ज वसुलीसाठी बँकांनी तगादा लावला आहे. परंतु नियमित आणि मुदतीत पीक कर्ज परतफेड करताना अशा शेतकऱ्यांना पीक कर्जाची फक्त मुद्दल वसूल करावी.
दोन हजार कोटींच्या कर्ज परतफेडीची शेतकऱ्यांपुढे पैज. शेतमाल विक्रीसाठी बाजारात हरभऱ्याला आजचा भाव पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल वरून पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल झाला आहे. म्हणजेच की प्रति क्विंटल मागे तीनशे रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. तसेच सोयाबीनच्या दरात देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चार हजार ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलच्या घरात सोयाबीन या महिन्यात पाचशे ते सातशे रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीत गाईच्या दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केलेल्या अनुदानाच्या प्रतीक्षेत दूध उत्पादक शेतकरी अद्यापही अपात्र आहेत. त्यामुळे दूध अनुदानासाठी बुधवारपासून उपोषण सुरू आहे. अलिबागच्या गुणकारी पांढऱ्या कांद्याचा दर्जा यावर्षी घसरला. भावामध्ये पन्नास रुपयांची घट पाहायला मिळत आहे. Aadhaar card, passport, PAN card दाखवून देखील आता मतदान करता येणार, अशी माहिती जिल्हाधिकारी किसन जावळी यांनी दिली. मानवतमध्ये पुढील तीन दिवस कापूस लिलाव बंद ठेवण्यात आलेला आहे. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. सहकार खात्यांचे अधिकारी व लेखापरीक्षकांच्या उदासीनतेमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर अनुदान अडकल्याचा आरोप थेट पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीच केला आहे. पुढील आठ दिवसात ही रक्कम जमा न झाल्यास सहकार मंत्री व मुख्य सचिवांकडे तक्रार करण्याचा इशारा मुश्रीफ यांनी दिला आहे. अवकाळी पाऊस गारपिटीने विदर्भातील शेतकऱ्यांचा पिच्छाच पुरविला असून गेल्या तीन दिवसात यामुळे सुमारे चौदा हजार दोनशे पासष्ट हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज प्राथमिक अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुमारे नऊ हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. चारशे बेचाळीस लाडक्या लेकींच्या खात्यावर बावीस लाख रुपयांचा निधी जमा करण्यात आला. पाच हजार रुपयांचा पहिला हप्ता खात्यात जमा. आपल्या राज्यात वर्धा जिल्हा हा पहिल्या क्रमांकावर. पाच हजार पाचशे सदुसष्ट ग्राहकाकडून पीएम सूर्यग्रहण योजनेसाठी ओके. विभागांच्या माध्यमातून झाली सर्वेक्षण. योजनेसाठी उत्कृष्ट प्रतिसाद. पीक कर्ज भरायचे प्रोत्साहनपर निधी कधी? तर शेतकरी मित्रांनो, धान विक्रीसाठी पंच्याहत्तर हजार चौसष्ट शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. धान उत्पादक शेतकरी काय म्हणतात? हमीभाव केंद्रावर धान विक्रीसाठी नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर म्हणून शासनाने जाहीर केलेला निधी लवकरच बँक खात्यात जमा करावा. शेतकरी पीक कर्ज भरण्यासाठी विविध आर्थिक गरजा भागविण्यासाठी प्रतीक्षा करीत आहेत. शेतकरी मित्रांनो, आचारसंहितेमुळे वीस हजार रुपये अनुदान शेतकरी मित्रांनो, आचारसंहितेमुळे निधी वाटप प्रक्रिया रेंगाळण्याची शक्यता आहे. म्हणजेच की काही दिवस तुमच्या अकाउंटमध्ये वीस हजार रुपये अनुदान येण्यास लागू शकतात. सांगलीमध्ये राजापुरी हळदीला सोन्याचा भाव आला आहे. बाजार समितीत सरासरी पंचवीस हजारांवर दर गेले आहेत. येणाऱ्या एकतीस मार्चला रविवार असला तरी सर्व बँका सुरूच राहणार. आयकर विभागाची सर्व कार्यालय देखील उघडीच राहणार, कारण की वित्त वर्ष दोन हजार चोवीस चे सर्व येणे व देणे व्यवहार पूर्ण करण्यास सुविधा द्यावी यासाठी रविवारी बँका सुरू ठेवण्याचा निर्णय आरबीआयने घेतला आहे. आजचा सोन्याचा भाव म्हणजेच की सोन्याच्या भावात विक्रमी वाढ पाहायला मिळत आहे. जीएसटी सह एकोणसत्तर हजार दोनशे रुपयांवर मागील वीस दिवसात सोन्याचा दर हा चार हजार रुपयांनी वाढला आहे. ज्वारीला दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांचा भाव, उत्पादक खर्चही निघेना. शेतकरी हवालदिल. जिरायतीत एकरी अवघे तीन क्विंटल उत्पादन झाले. खरा बांधकाम मंजूर, विविध योजनांपासून वंचित, बनावट कामगारांची संख्या धोकादायक. आचारसंहितेचे उल्लंघन होते, सीव्हिजिल ॲपवर करा तक्रार. तक्रार दाखल केल्याच्या शंभर मिनिटांच्या आत कारवाई केली जाणार. उमेदवारासाठी गेल्या निवडणुकीपेक्षा पंचवीस हजार रुपयांची वाढली आहे खर्चाची मर्यादा. मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षणाचे काम करणाऱ्यांची मानधन जमा होणार. प्रशासनाकडून एकतीस मार्चला मुहूर्त ठरला. एकतीस मार्च रोजी खात्यात थेट अनुदान जमा होणार. अपडेट आहे शेअर मार्केटबद्दल. शेअर बाजारात पुढील आठवड्यात कमी दिवस व्यवहार होणार. या कालावधीत शेअर बाजारात फक्त तीन ट्रेडिंग सत्रे होतील. उर्वरित दिवस बाजार बंद राहणार. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज मध्ये पंचवीस मार्च रोजी कोणताही व्यवहार होणार नाही. होळीमुळे या दिवशी शेअर बाजाराला सुट्टी असेल. त्यानंतर एकोणतीस मार्चला गुड फ्रायडे असल्यामुळे त्या दिवशी देखील शेअर बाजार बंद असणार.